भेंडवळच्या जिल्हा परिषद मराठी शाळेत बाल आनंद मेळावा संपन्न. जळगाव जामोद तालुक्यातील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा भेंडवळ बुद्रुक येथे चौदा फेब्रुवारी रोजी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये इयत्ता चौथी ते सातवीपर्यंतच्या बहात्तर विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन वेगवेगळे पदार्थ विक्रीसाठी तयार केले होते. इडली, डोसा, उत्तप्पा, पाणीपुरी, पापड, मसाला पापड, हरभरा उसळ, आलूवडे, कचोरी, खारी शेंगदाणे, अननस, चिकू, द्राक्ष, केळी इत्यादी अनेक पदार्थ विद्यार्थ्यांनी तयार करून आणले होते. व्यवहारिक गणित कसं करायचं याचा प्रत्यय घेत विक्रीतून आलेल्या पैशांचा हिशोब करून आपल्याला किती नफा, किती तोटा झाला याचे गणित विद्यार्थ्यांना अनुभवातून शिकता आले. या बाल आनंद मेळाव्यानिमित्ताने शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सौ सुनीताताई बाराहाते, उपाध्यक्ष श्रीकृष्ण मुंडे, उद्धव वाघ, संजय चोपडे यांच्यासह पालक व स्थानिक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता सुरेश मानकर, भेंडवड.